रे आगे जा रहे हो.
मग मागच्या तोंडाने चालाय सांग ज्योती त्याला.
अरे बाळा, मागच्या तोंडांचं.
हे चावत नाही ने.
तू काढून घेतो का भाऊ? कोण पटत घालायचं का?
हे घ्या ना, याचे करोड रुपये मिळतात काहीतरी.
काय नको. नाही नाही.
मुस्कड हाणू को म्हणे तू.
हं?
हा ते.
ए कुलदीप दादा.
हा हा.
हा, इकडं रोडला ढकल. येड्यान काय करतोय? हा, इकडं रोडला ढकल, रोडला.
ते काठी आण जा.
पण कायला रोडला जाऊ दे की त्याला, कुठं जायचंय विचारायला.
हा.
ए बाबड्या, तिकडे जा रे.
हा, तुझंच काय तो सोनूला बाळायचं देत ना बाबड्या, तिकडं जा रे. घे, ऐकलं त्यांनी.
ए बाबा, तिकडे हाणतीन ना तुला, तिकडे जा रस्त्याला आपला.
तर रस्त्याला सोड ना, तो आता ये नाही.
रस्त्याला.
घाबरगुंडी.
रस्त्याला सोड काय ते बारीक पोर आहे, त्याला खिशात घेतो गळ्या कड.
अरे ते काठीने उचलायचं.
कडव घेतो ती मायक येते ते बघ.
काठीने उचल.
मोठी काठी आण ना म्हण्या, मोठी काठी आण.
अरे ते काय तर पुढं इपाऱ्या एक शान एक आंधळ. इकडे मोबाईल मायक चल क्या.
थांबणार शिक थांबले आता ते सावलीला येऊन थांबले रे, ऊन लागत आहे त्याला.
अरे पण त्याला रस्त्याला सोड, इकडं नाही.
शाकी तर लय बेडर बुवा, डायरेक्ट गेली तिच्याजवळ.
ते काय करणार आहे?
ते खातोय का?
तेच ना.
शाकी धर मग.
हा दर मग खाऊया का?
मा बाप तिथं बाहेर बाहेर काय घरात डायरेक्ट बाहेर येईल मी धरलं.
गोटाच घालीन शाकी.
ज्योतीला घाबरलो मग.
चल आगे चल.
झाड आहे ग लय.
विहिरी का चालले?
है ना, झाड आहे लय.
भाऊ विहिरी का चाललंय यार.
तिकडून चालले आता 6 महिन्यांनी या तोंडाने चालन आहे ना.
असं पण असतं व्हय?
मग मांडूळ त्याला तर म्हणते तिकडून पण तोंड आहे बघ त्याला यांबाडी ही शिपूट नाही.
तोंड झोपलंय त्याचं. ए,
अरे थांब, मी तुला काठी आणून देते, त्याला तिकडे रोडवर टाक.
रस्त्याला सोडतोय त्याला, रस्ता दाखवतोय. शाके इफरे काठी उचल.
अरे ते लय लांब आहे.
तू तर खायच्याच कामाची.
हे देऊ का? अय.
त्या बापाने केले का? त्या बापाने केले? लकडी काठी घेऊन आली.
कुलदीप.
हे मांडोळाचं वजन बघ शाकी. तुला गोटा घालीन बरं का शाकी मी आता.
अरे भाऊ, आपल्या घराकडे चाललंय. तो फोटोशूट बाद झाला.
जाऊ दे. ठेवू त्याला आपल्या घरात. चल बाबा, खायला देतो, चल.
नको. अरे काय तो व्हिडिओच्या मागे लागलाय कुलदीपचा आता.
त्या बायकोला फाटू नको, रील बील बनवायला जाऊ नको याची बावळ्या.
ते देवाचं असते.
हा.
युट्यूबला टाकणार आहे, युट्यूबला.
काय आमच्या इथं मांडोळ निघालो होतो बघा बघा बघा.
मांडू.
बाबा तर झोपले. हे काठी आणू का खरंच? उडवशील का?